टक्के आज जल्लोष साजरा करण्यात येत आहे. आज आमच्यासाठी ईद सणाचा दिवाळीचा दिवस आहे आणि पूर्ण नाशिककर जे जे म्हातारे हो, जवान हो, जे काय मुले मुली सगळ्यांनी जे मत दिले सगळ्यांचा आभार आणि एक चांगल्या माणसाला और उद्धव साहेबांना तुम्ही ताकद दिले यात खूप खूप आभार मानतो जनतेचा. शंभर टक्के परिणाम होणार आहे. उद्धव ठाकरे पुन्हा महाराष्ट्रावर रा- महाराष्ट्रावर शिवसेनेचा झेंडा फडकणार आहेत. मुख्यमंत्री उद्धव साहेबांना तुम्ही शंभर टक्के बघणार आहे.
N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.